नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी उपवासाचा वाळवणाचा पदार्थ करणार आहे, तो म्हणजे वेफर्स किंवा चिप्सही आपण म्हणू शकतो. वेफर्स वाळवताना काळे पडू नये यासाठी काय करावे अशा काही टिप्ससहित वेफर्स करणार आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला तर हा तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे छान असे मोठे घ्यायचे, जेणेकरून बटाटे ज्यावेळेस आपण किसणीने चाळून घेतो किंवा त्याच्या चकोट्या पाडून घेतो त्यावेळेस बटाट्याच्या चकोट्या ह्या मोठ्या आल्या पाहिजे. त्यामुळे बटाट्याचे वेफर चांगले मोठे मोठे आपल्याला भेटतात, म्हणून आपल्याला मोठे बटाटे वापरायचे आहे. इथे मी बटाटा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटाटे चांगले धुतल्यामुळे बटाट्यावरची जी काही माती असेल ती निघून जाते. ज्यावेळेस आपण बटाट्याच्या साली काढतो त्यावेळेस मातीचा हात त्या स्वच्छ बटाट्याला लागत नाही, बटाटा काळा पडत नाही. हे पहा, या पद्धतीने मी सगळे बटाट्यांच्या साली काढून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून बटाटे काळे पडले नाही पाहिजे. बटाट्यांच्या साली काढल्यावर बटाटे एका प्लेटमध्ये ठेवू नका किंवा कोरड्या जागेवर ठेवू नका, ते डायरेक्ट तुम्ही पाण्यामध्येच घाला, म्हणजे बटाटे काळे पडत नाही. इथे मी तुरटी पाण्यामध्ये फिरवून घेतलेली आहे. बटाटे पाण्यात घातल्यावरही बटाटे काळे पडत नाही, पण पाण्यामध्ये तुरटी फिरवल्यावरही बटाटे काळे पडत नाही, म्हणून मी तुरटी फिरवून घेतलेली आहे. आता एका परातीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक किसणी बटाट्याचे वेफर करण्यासाठी घेतलेली आहे. ह्याच किसणीचा वापर आपण करणार आहोत बटाट्याचे वेफर करण्यासाठी. परातीमधल्या पाण्यातही मी तुरटी थोडीशी फिरवून घेतलेली आहे आणि पाण्यातच मी तुरटी ठेवलेली आहे. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा असा उभा धरायचा, आडवा धरू नये. आडवा धरल्यामुळे छोटे छोटे चिप्स पडतात आणि उभा धरल्यामुळे चांगले मोठे चिप्स पडतात. हे पहा, किती मोठे चिप्स पडलेले आहेत. असे मोठे वेफर्स किंवा चिप्स आपल्याला पाहिजे असेल त्यावेळी मोठे बटाटे वापरायचे आणि किसणीवर बटाटे घासताना असा उभा धरायचा, म्हणजे बटाटेचे वेफर्स असे मोठे मोठे पडतात. आता जरी मोठे दिसत असले तरी वेफर वाळल्यावर खूप छोटे छोटे होऊन जातात, कारण उन्हामुळे ते आकसलेले असतात. हे पहा, इथे मी दुसरं पाणी घेतलेलं आहे परातीमध्ये. आता गमिल्यामधले बटाटे परातीमध्ये घालून घेते. आपण तोपर्यंत बटाटे धुवून घेणार आहे जोपर्यंत बटाट्यामधले स्टार्च बाहेर पडत नाही, कारण बटाट्यामध्ये स्टार्च खूप असतात. हे पहा, इथे मी तिसरं पाणी घेतलेलं आहे. आता तिसऱ्या पाण्यात बटाटे मी घालून घेते आणि छान स्वच्छ धुवून घेते. तिसरं पाणी तुम्हाला दिसतच असेल की किती स्वच्छ आहे, त्याचं कारण बटाट्यामधले स्टार्च कमी झालेलं आहे. इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तुरटीचा खडा फिरवून घेते किंवा दोन मिनटं त्यामध्ये तुम्ही तुरटी ठेवू शकता. मी दोन मिनिट तुरटी ठेवणार आहे. आता बटाट्याचे वेफर्स आळणी लागू नये म्हणून मीठ घालून घेते. इथे मी दोन किलो बटाट्यासाठी अडीच चमचे मीठ घातलेलं आहे. आता गरम पाण्यामधून तुरटीचा खडा थावरने बाहेर काढून घेते आणि अजून गरम पाणी करून घेते, म्हणजे बटाटे लवकर वाफेल. हे पहा, इथे छान गरम पाणी झालेलं आहे. आता सर्व बटाट्याचे चिप्स मी पाण्यामध्ये घालून घेते. ज्यावेळेस बटाटे आपण गरम पाण्यामध्ये घालतो त्यावेळी पाण्याला उकळी आणायची नाही. उकळी आल्यामुळे बटाटा खूप जास्त शिजला जाऊ शकतो. आपल्याला बटाट्यांचा गाळ करून घ्यायचा नाही, आपल्याला फक्त नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी थावरने थोडासा हलक्या हाताने बटाटा हलवून घेतलेला आहे, जेणेकरून बटाटे चांगले एकसारखे शिजले पाहिजे. चमच्याने किंवा थावरने ज्यावेळेस आपण बटाट्याचे चिप्स हलवतो त्यावेळेस हलक्या हाताने हलवून घ्यायचे, जास्त दाब द्यायचा नाही, जेणेकरून बटाट्याचे वेफरचे तुकडे पडले नाही पाहिजे, ह्याची मात्र काळजी घ्यायची. बटाट्याचे चिप्स थावरने हलवण्यामागचं कारण बटाट्याचे चकोट्या एकमेकांना चिकटलेल्या असतात, त्यामुळे त्यांना वेगळं होण्यासाठी थावरचा उपयोग होतो. हे पहा, बटाट्याच्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. पाण्याला एक उकळी आली की लगेचच बटाटा चेक करायचा शिजला का नाही. हे पहा, बटाटा किती छान परफेक्ट शिजलेला आहे. असा जास्त गाळही होऊन द्यायचा नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही. कच्चा बटाटा ठेवल्यामुळे बटाटा काळा पडू शकतो. आणि हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे बटाट्याचे वेफर काळे पडण्याचे. एका चाळणीमध्ये बटाट्याचे वेफर्स काढून घेते, म्हणजे बटाट्याच्या वेफरमध्ये जास्तीचं पाणी असेल ते निथळून निघेल. हे पहा, मी सुती कपड्यावर म्हणजे ओढणीवर बटाट्याच्या चकोट्या वाळायला घातलेल्या आहे. तुम्ही वाटलं तर प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करू शकता. एक दिवस आणि एक रात्र फॅनखाली मी सुकवून घेणार आहे. नंतर मी दुसऱ्या दिवशी एक ऊन देईन किंवा दोन ऊन देऊन चांगले बटाट्याचे वेफर्स वाळवून घेणार आहे. त्यामुळे बटाट्याचे वेफर चांगले वाळले जातात आणि त्याला बुरशी किंवा काळे पडत नाही. ऊन एक किंवा दोन द्यायचं म्हणजे वेफर चांगले वाळले जातात. हे एक महत्त्वाचं कारण आहे वेफर काळे पडण्याचं. व्यवस्थित ऊन दिलं की वेफर चांगले पांढरे शुभ्र आणि हलके होऊन जातात. हे पहा मंडळी, छान कडक वाळलेले आहे आणि कलरही चेंज झालेला नाही किंवा काळपटही पडलेला नाही. आता तुम्हाला काही वेफर तळून दाखवते. त्यासाठी इथे मी गरम तेल करून घेतलेलं आहे. थोडेसे वेफर्स मी तेलामध्ये घालून घेतले. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे बटाट्याचे वेफर्स लवकर आणि पटपट तळले जातात, त्यामुळे ते करपत नाही किंवा लालसर होत नाही. तुम्हाला दिसतच असेल मंडळी, किती छान बटाट्याचे वेफर पांढरे शुभ्र तळले जात आहे. असे बटाट्याचे वेफर्स आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो आणि ते आपल्याला उपवासाच्या दिवशी उपयोगीही पडतात. इथे माझे सर्व बटाट्याचे वेफर तळून झालेले आहे. तुम्हाला दिसत असेल किती छान हलके फुलके पातळ आणि तेवढंच पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स झालेले आहे. मंडळी, आजचा वाळवणाचा पहिला पदार्थ म्हणजे बटाट्याचे वेफर्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.